नमस्कार मैत्रिणींनो, मी अशोक काका एक ग्रॅम गोल्ड मधून बोलत आहे. तर अ, आमच्याकडे दिवाळी दसरा निमित्त खूप छान अशी ऑफर चालू झालेली आहे. पस्तीसशे दोन रुपये किमतीमध्ये तुम्हाला दोन लॉंग मंगळसूत्र आणि दोन बांगडीचे सेट मिळत आहे. चला तर मग आपण तुम्हाला त्याच्यामध्ये डिझाईन्स पॅटर्न्स दाखवते मी तुम्हाला. खूप छान असे डिझाईन्स पॅटर्न्स याच्यामध्ये आपल्याकडे आलेले आहेत, जे की अस्सल हुबेहूब सोन्यासारखे दिसतात. बघू शकता, खूप छान अशी व्हरायटी याच्यामध्ये आलेली आहे. तर याच्यात बांगडी डिझाईन सुद्धा खूप आपल्याकडे आलेले आहेत. तर बघू शकता, खूप सुंदर अशी डिझाईन बांगडीची सुद्धा आहे. याच्यामध्ये खूप छान छान डिझाईन्स आपल्याला मिळतील. तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून हे दागिने घरबसल्याही मागू शकता. कुठलेही शिपिंग चार्जेस तुम्हाला याच्यामध्ये द्यावे लागणार नाहीयेत. याच्यामध्ये आपल्याकडे खूप जास्त अशा व्हरायटीज आलेल्या आहेत. आम्ही शॉपला व्हिजिट केल्यानंतर सुद्धा दागिने तुम्हाला खर तुम्ही खरेदी करू शकता. तर आमच्या शॉपचा पत्ता आहे संगमनेर बस स्टॉप, सिन्नर डुबेरे नाका, नाशिक, अ, दत्त मंदिर सिग्नल नाशिक, मुंबई नाका नाशिक, उंटवाडी नाशिक, पिंपळगाव बसवंत, अकोले, राहाता, सोनई या ठिकाणी सुद्धा तुम्ही हे दागिने खरेदी करू शकता आणि ऑनलाईन देखील सुद्धा तुम्ही हे दागिने मागवू शकता. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून हे दागिन्यांचे फोटोज मागवू शकता आणि याचे कुठलेही डिलिव्हरी चार्जेस तुम्हाला द्यावे लागणार नाहीयेत. तर बघू शकता, फक्त पस्तीसशे दोन रुपये किमतीमध्ये तुम्हाला दोन लॉंग मंगळसूत्र, दोन बांगडीचे सेट मिळत आहेत. तर धन्यवाद.